श्री स्वामी समर्थ. दिवस दुसरा, Pune to Ayodhya cycle ride.
देवाठिकाणी आम्ही आलो संध्याकाळी पहिला दिवस या ठिकाणी राहून थोडा चांगला वाटला.
दिवस दुसरा आपला चालू होत आहे नांदुर शिंगोटे श्री समर्थ स्वामी मठामधून थेट एकशे चाळीस ते एकशे पन्नास किलोमीटरपर्यंत.
त्यामुळे जय स्वामी समर्थ.
साडेचारला राईड आज चालू केले नांदूर शिंगोटेमधून. तर टार्गेट आहे धुले, पण धुले लई लांब असेल का अंदाज नाही अजून नक्की. घाट बीट लागतं त्याच्यावर आहे, दीडशे किलोमीटर होईल का नाही. तर आता विजेट आला भेटू. सकाळची राईड चालायला गेलो आम्हाला फरक काय पडेल, दुपारी जरा त्रास कमी होईल. दुपारी गरमी लय आजकाल. चार चाळीस सकाळच्या वाजले साडेसहा, दोन तास झाले सायकल चालून. आतापर्यंत कव्हर केला आम्ही एकोणतीस किलोमीटर. आणि आता जरा वेगळाच टेरेन, वेगळाच रोड, थंडगार हवा, माती वेगळी. तुम्ही नाशिकमध्ये नाशिकची कांदा बघा, कांदा सर्वात प्रसिद्ध असा नाशिकचा कांदा. राईट साईडला गव्हाची शेती आहे. इकडे काय हा काय रे आला, इकडे काहीतरी आहे जबरदस्त शानदार जिंदाबाद. मका, गहू, कांदा, द्राक्ष हे एकदम हिरवा गार. कांदा पाठव का बोला. आणि फुलं आले, फुला, ऊस आलेला, ऊस. पुढं आहे तो गहू. हा काय रे, हा काय आम्हालाच माहित नाही. काय रे कांदा हा पण. राईट साईडला मका, हे साईडला गहू, भारी एकदम. आणि पंचेचाळीस किलोमीटर आला आतापर्यंत. अजिबात एवढी काय चढण लागलीच नाही, नॉर्मल रोड आहे. चौदाचा ॲव्हरेज स्पीड चालला आमचा सध्या. आणि पन्नास किलोमीटर पुरे, हे पे पुरे. पन्नास किलोमीटर नदीच्या साक्षीने आमचे पुरं झाले आहेत. सिक्स्टी किलोमीटर टप्पा, पहिला टप्पा आलेला आहे.
आमचा ब्रेकफास्ट आहे आजचा, कांदापोहे दोघांना आणि सुमितला बादलीभर उसल मिसल. सत्तर किलोमीटर झालेत, पावणे दहा वाजलेत. आता आपण चाललो चांदवडला, तिथून मुंबई आग्रा लागेल. शंभर किलोमीटर झालं, आराम करू. कांद्याचा बाजार मार्केट, तिथून आपण चाललो आता लासलगाव. लासलगाव बाहेर निघलो. Lasalgaon multi speciality hospital. त्र्याऐंशी किलोमीटर झालेत, त्र्याऐंशी अकरा वाजले. सकाळच्या अकरा वाजेपर्यंत त्र्याऐंशी किलोमीटर, अजून सतरा किलोमीटरचा टार्गेट आहे. मालेगाव पन्नास. तर आतापर्यंत आलो आम्ही चौऱ्याण्णव किलोमीटर. चांदवडमध्ये एंट्री झालेली आपली आणि चांदवडपासून तुम्हाला लागणार आहे धुले ब्याण्णव किलोमीटर लेफ्ट साईड, राईट साईडला दुसरा लोकेशन. तर घासे व्लॉग बसलेले आहेत, सायकल लावल्या इथं. हा चांदवड आणि डोंगर बघा, एकदम सह्याद्रीचे डोंगर जल्लई भारी आहेत. चलो धुले चौऱ्याण्णव, अजून आपल्या पंच्याण्णव पंचावन्न किलोमीटर जायचं आजच्या टप्प्यातला. आता समोर इथं घाट आहे, असा एक माणूस बोलला किती मोठा घाट आहे बघू अंदाजे. हायवे हा राईटशी मुंबईशी आलेला आहे. जस्ट घाट संपला, छोटासा घाट होता, जास्त नव्हता, पण मी चालत होतो, जमलो ना. आणि आता आपण टाईम लॅप्स बघूया. एकशे आठ किलोमीटर झालं. पहिला जेवणाचा स्टॉप
किती किलोमीटर झाला?
एकशे आठ माझा, तुझ्या जास्त आला मी तर मोजून वाजल्यात एक वाजून वीस मिनटं. लय घाट होत्या, त्रास झाला, बट टार्गेट अचीव झाला.
जेवण झालेलं आहे आणि आता पाचशे मीटर अंतराशी मस्त झाड भेटला आहे. झाडाखाली आनंद घेतो झोपायचा. मॅट काढलेले आहे. इकडे आपल्याला जायचं आहे धुले सत्याहत्तर किलोमीटर, तीस चाळीस किलोमीटर करू आपण. पॉवर नॅप घेतला. एकशे दहा किलोमीटर जेवल्यानंतर पुढची वाटचाल मालेगाव तीस किलोमीटर बाकी. जेवण झाल्यानंतर पंधरा किलोमीटर आलं आहे कंटिन्यू. छान रोड आहे, चढण नाही काय नाही, फ्लॅट एकदम, आणि थोडी उतरण पण आहे, त्यामुळे थोडा आराम भेटतो आज. मालेगाव पाच किलोमीटर बाकी, धुले साठ किलोमीटर असेल, एकशे तीस झालं. अजून दहा वीस बावीस पंचवीस किलोमीटर जायचा प्लॅन असेल आमचा. एकशे पन्नास ते पंचावन्न किलोमीटर करू आज. मालेगावच्या दोन्ही साईडला लूम फॅक्टरी आहेत, कंटिन्यू ठकटुक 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 ऐकू येते आम्हाला. आता मालेगावमधनं बाहेर पडतो आपण.
पाणी वाढून घ्या, एक तीन चार द्या एक नंबर.
धन्यवाद साहेब. काय नाव?
मोहन मांडोळे.
बघा पुण्याला काम केलं यांनी.
मी आ, राहिलो आहे पुण्यामध्ये एक वर्ष.
हां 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 हां
हो, माझे मित्रमंडळी पण आहेत पुण्याला. आता पिंपरी चिंचवडमध्ये आहे, काही काही सांगवीमध्ये आहे, नवी सांगवी. मी दापोडीला सँडविक पोरमंट आहे का तिथं होतो, सँडविक पोरमंट बरं का.
सँडविच ते आता ज्यूस पाजतात आपल्याला.
इथून पन्नास किलोमीटर लांब चाळीसगाववर माझा.
मस्त आहे, दोन टेलरच्या पाठी विंडमिल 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 पक्की लांब. ॲक्सिडेंट झाला तिथं पण. काय करशील, आपलीकडे ट्रान्सपोर्टेशन बरोबर नाही. संध्याकाळचे सहा वाजले, एकशे बावन्न किलोमीटर झाला आतापर्यंत. अजून अर्धा तास पाच एक किलोमीटर सायकल चालू आपण आणि नंतर हॉटेल बघू. रोड एकदम गुलगुलीत. चांदवडचा छोटासा घाट चढल्यानंतर कंटिन्यू आम्ही येतो ना, एक नंबर. पन्नास एक किलोमीटर आलो असेल, पण जबरदस्त मजा आली. हॉटेल ॲपल, तर बघूया इथं रूम आहे काय, असले तर काय बजेटचे आहे. सायकल आपला रूट आहे त्या साईडने जायचा, हा इकडं मुंबई, हा तिकडं. रुपयात रूम भेटलेलं आहे त्यांचं, thank you. चांगला आहे रूम पण, तीन तीन खाटा आहेत. आता आम्ही सायकल ठेवतो, सामान उतरतो. तर रूम असे आहे, एकशे दोन नंबर, तीन खाटा आहेत, वॉशरूम आहे इथं, हवा पण बरी आहे बऱ्यापैकी. दोघांना दोन पंखा, सामान आहे, पॉवर सप्लाय सर्व मस्त आहे.